This is Channels Television's breaking news.
Jalgaon जिल्ह्यातील भुसावळ गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे समोर येत आहे. आता भुसावळ तालुक्यातील कंडारी गावात चोरट्यांनी उषात्मा बहुउद्देशीय संस्था या गोरगरिबांना शासनाकडून मिळणारे रेशन दुकानातून तब्बल वीस ते पंचवीस पन्नास किलो वजनाची गहू तांदूळची पोती, इलेक्ट्रॉनिक तराजू चोरल्याची घटना घडली आहे. चोरट्यांनी भुसावळातील कंडारी गावातील उषात्मा रेशन दुकानात रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत इतक्या मोठ्या प्रमाणात चोरी केली. काय आहे संपूर्ण प्रकरण? या प्रकरणी रेशन दुकानदार विजय आत्माराम मेढे यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. प्रसंगी चोरट्यांनी दुकानाच्या दाराचे दोन कुलूप तोडून गव्हाची व तांदळाची तब्बल वीस ते पंचवीस पोती लंपास केली आहेत. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला.
दोन दोन तारखेला का?
हो, दोन आहे.
चावल के उसमें कितने चावल के भी ना?
चालू.
हा, तर मग आता ते आता आपण एक्झॅक्ट कसं नाही सांगू शकत, कारण मिळालेला माल आपला प्लस कंडक्टरला बोलला तर व्यवस्थित आहे. पण मी त्याला काढून टाकला, मी एक दोन वेळेस त्याचीच होतो.
कुठं होता तो? नाव काय त्याचं? कोणी शंका द्या, काही शंका आहे?
नाही, जर तुम्ही म्हणाल तर एक माणूस मला असं शंका आली असं.
हा, नाही, कसं आहे मग आम्हाला तपास चांगलं हां.
नहीं नहीं, संशय है ना उसके ऊपर तो, तो बताओ ना तुम, उसको बुलाएंगे, पूछताछ करेंगे, ऐसा नहीं है, पहले काम पर रहेगा वो.
उत्तम उत्तम जाधव नाव आहे.
नाही, पण तुम्ही काम करा पहिले. तुम्ही पहिले तुम्ही पुढे माहिती घ्या कोणता माल काय केला. हां, आपण आपण पुढचं काम करा.
बरं, मी आता ते काढतो.
बरोबर.
माहिती द्या पुढे द्या.
करेंगे.